नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण पालकची भाजी बनवणार आहे, सुकी भाजी बनवणार आहे. हिरवीगार पालक आणले बघा बाजारातून. तर आपण आता पालक स्वच्छ धुवून घ्यायची, बारीक चिरून घ्यायची. अशा पद्धतीने मी चिरून घेतले. पौष्टिक पालक आहे ही. तुम्ही डब्याला दिली तरी पालकची भाजी सुकी चालते, उपास वडा केली तरी पण चालते. तर अशा पद्धतीने आज पालक मी भाजी बनवणार आहे. चणे डाळ भिजू घातली होती एक तास. डाळ आपली चांगली बऱ्यापैकी भिजलेली बघा, दोन तुकडं होते आता डाळीचं. चण्याची डाळ आधीच भिजू घालायला लागते एक दोन तास. बाकीच्या डाळी लगेच भिजते त्या, पण चण्याची डाळ भिजत नाही. गॅसवर मी कढई ठेवल्या गरम करायला. दोन चमचे तेल घालूया आपण. एक लसूण एक गड्डा मी घेतला होता, बारीक चिरून घेतला आहे बघा. ठेचून पण घातलं छान लागते. छान अशी टेस्टी भाजी आज आपण बनवणार आहे. लसूण लसणाचा कलर असा लाल व्हायला पाहिजे, तांबूस. एक दोन तीन मिरची मी बारीक चिरून घेतल्या ते घालूया. लसूण मिरची भरपूर असली की भाजीला छान चव येते. लसूण आपला चांगला असा तांबूस कलर झाला बघा. आता आपण भाजी घालूया. सर्व भाजी घालून घेऊया आपण आणि वरती खालती करून घ्यायची अशी, तेलात चांगली परतून घ्यायची. घरातल्या सामानात होते भाजीला, जास्त काय लागत पण नाही. आता उलटण्यानं असं आपण वरती खालती करून घ्यायचं, खाल्ली बाजू वर करायची, चांगली तेलात परतून घ्यायची भाजी. बघा किती लसूण आहे, लसूण भरपूर घालायचा. आता आपण डाळ घालू, डाळीतले पाणी मी नितळून घेतले. डाळ घालून मिक्स करून घेऊया. झाकण ठेवायचं, लगेच मीठ टाकायचं नाही, भाजी शिजल्यानंतरच मीठ घालायचं, नाहीतर भाजीला पाणी सुटते. ही बिगर मिठाची भाजी आपण शिजवून घेणार आहे. भाजी शिजली का बघूया आपण. दोन चमचे दाण्याचा कूट घालायचा आपण.
एकच चमचा घातला, तुम्ही दोन चमचे घाला. भाजी कमी आहे म्हणून मी एकच चमचा घातला. झाकण ठेवूया आपण. नाही घातला तरी पण चालते, असला तर घाला, नसला तर राहू द्या. परत एकदा मी झाकण ठेवलं. तर भाजी आपली चांगली शिजले. गॅस आता बंद करून घ्यायचा. गॅस बंद करून थंड झाल्यावर भाजीला आपण मीठ घालणार आहे. मीठ घातलं सगळीकडे मिक्स करून घ्यायचं, सगळीकडे मीठ लागलं पाहिजे. बघा आपली भाजी तयार झाली. तुम्ही डब्याला देऊ शकताय, उपास सोडायला पण करू शकताय. सुकी पालकची भाजी चपाती बरोबर, पोळी बरोबर तुम्ही खाऊ शकताय, भाकरी बरोबर. चवीला तर अप्रतिम ही होते भाजी. नक्की करून बघा पालकची सुकी भाजी. लाईक करा, सबस्क्राईब करा. अशा नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू. Bye bye.